नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की कला ही चांदेकरला म्हणते, अरे चांदेकर, मी बनवलेलाच कलर तू लावलास ना, बघ ना अरे तो एकमेकांमध्ये किती मिक्स झाला आहे कलर, म्हणून किती छान झाला आहे. हे सर्व बोलणं असताना सरोजचं लक्ष त्या दोघांवरतीच असतं. सरोज रागाने कलाकडे पाहत असते. तेव्हा सरोज आपल्याकडे बघत आहे हे कलाला देखील समजलेलं असतं. कला देखील सरोजकडे बारकाईने एकटक पाहत असते. अद्वैत कलाला म्हणतो की मी केलं मी केलं असं काय स्वतःचं कौतुक करून घेणार आहेस का तू आता? नाही त्या गोष्टींचा संबंध आपल्या नात्याशी जोडू नकोस, मला मात्र अक्कल शिकवू नकोस. तेव्हा कला म्हणते, अरे चांदेकर, तू असं सारखं सारखं जोडू नकोस, बोलूत ना. तेव्हा अद्वैतने खूप भांग पिलेली असते, आता अगदी तोल जात असतो. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर. तेव्हा कला आणि अद्वैत या दोघांचं बोलणं सुरू असतं. अद्वैत तिचं काही ऐकून न घेता डायरेक्ट सरोजजवळ येतो. सरोजला मात्र तो पडता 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 सरोजने त्याला धरलेलं असतं. सरोज त्याला सावरते, धरते त्याला आणि अद्वैत आईला सॉरी बोलतो. तेव्हा सरोज रागाने अद्वैतला म्हणते की हे बघ अद्वैत, या मुलीला मात्र तिची जागा दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. अरे मी बघते ना, तुझी इच्छा नसताना ती तुझ्या किती मागे मागे करते, म्हणून ह्या मुलीचं नेमकं काय सुरू आहे हे मला समजतच नाही आहे. बरोबर तिचं काय सुरू आहे ना हे माझ्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा कला दोघांकडे अगदी बारकाईने लक्ष देत पाहत असते की नक्की ह्यांचं काय सुरू आहे. ती विचार करते, सरोज मॅडम असं का करत असतील, इतकं बारकाईने ते आमच्यावरती लक्ष ठेवत असतील. मगाचपासून मी जिथे जाते तिथे मात्र माझ्या मागे मागे येतात. सरोज रागाने कलाकडे पाहते आणि अद्वैतला म्हणते, हे बघ तुम्ही दोघं एकत्र रंग खेळतायत ना, अद्वैत हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. आता मात्र अद्वैत मी तुला जे काही सांगते ना नीट ऐकून घे. तू तिच्याशी बोलायला जा आणि ती मात्र तुला उलट उत्तर देईल आणि ती बोलण्याच्या नादामध्ये तुला पूर्णपणे घोळून घेईल. तिचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे तुझ्याजवळ येण्यासाठी. अरे तू किती सरळ मार्गे आहेस, त्या मुलीला चांगले ओळखले आहे म्हणून ती आणखीन तुला जवळ घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा कला त्यांच्यावरती बारकाईने लक्ष ठेवते. कलाच्या लक्षात आता पूर्णपणे आलेलं असतं जे काही अद्वैत वागतो आहे, जे काही बोलतो आहे तिच्यासोबत, ते म्हणजे सरोजच्या सांगण्यावरून. सरोज जे काही सांगते सरोज मॅडम ते फक्त अद्वैत ऐकतो. सरोज अद्वैतला म्हणत असते की ती मूर्ख मुलगी आहे, ती तुझ्या पूर्ण आयुष्याचा बेरंग करेल, त्यामुळे तुला जे काही सांगते आहे तेच तू ऐक, कारण या मुलीला तू डिवोर्स दे आणि तिच्यापासून कायमचा वेगळा हो. तेव्हा सरोज जे काही सांगत असते अद्वैत बारकाईने ऐकत असतो. कलाही अगदी त्यांच्याजवळ आलेली असते. कला जवळ येते तोच अद्वैत बाजूला होऊन साईडला निघून जातो. कलाला सर्व गोष्टी लक्षात आलेल्या असतात. सरोजकडे एकटक बघत सरोजला विचारते की काय हो मॅडम, काय झालं, काही अडचण आहे का, काय प्रॉब्लेम आहे का? सरोज म्हणते नाही गं, अगं अडचण तर अगदी किरकोळ होती, पण हे बघ कितीही मोठी अडचण जरी असली तरीसुद्धा मी ती व्यवस्थित निभावून तर घेऊ शकते, त्यासाठी मला तुझी गरज लागणार नाही. असे बोलून सरोज तिला रागातच निघून जाते.